हा चल.
अरे सामान मला घेऊ ना.
नाही म्हणजे ते नाही भाग घेतलेला आहे.
आज खरं जर पाहिलं या बजाजनगरमध्ये पूर्ण घाणीचं साम्राज्य पसरलेलं आहे. आज या ठिकाणी जनसेवा फाउंडेशन, विश्व हिंदू परिषद व गरुड झेप अकॅडमी याच्या संयुक्त विद्यमानाने आज या पूर्ण बजाजनगर परिसरामध्ये मंदिर असेल, रस्ते असेल, याचं पूर्ण साफसफाईचं अभियान हातात घेतलेलं आहे. खूप सारा प्रमाणात कचरा आहे. या कचऱ्याची विल्हेवाट लावण्याचं काम हे या येथील स्थानिक प्रशासनाचं आहे आणि त्यांनी ते सिडको असेल यांनी ते हातात घेतलं पाहिजे, अशा सगळे जनतेची अपेक्षा आहे. आणि त्या जनतेच्या अपेक्षाला धरून आज ह्या विश्व हिंदू परिषद, जनसेवा फाउंडेशन व गरुड झेप अकॅडमीचे सर्व विद्यार्थी या ठिकाणी मोठ्या उत्साहानं, मोठ्या का जोमानं या ठिकाणी कचरा साफ करण्यासाठी ती मोहीम हातात घेत आहे. आणि हा कचरा साफ होईलच, परंतु हा खूप मोठ्या प्रमाणात असल्या कारणाने या ठिकाणी सर्व प्रशासनांना विनंती करतो की या ठिकाणी लवकरात लवकर या बजाजनगर स्वच्छ करण्याचं काम या प्रशासनाने हातात घ्यावं, जेणेकरून आता दिवाळी आलेली आहे. दिवाळीमध्ये हा मोठा सण, हिंदू धर्मामध्ये मोठा सण मानला जातो आणि हा सणानिमित्त स्वच्छता पाहिजे. जसं आपण घर घरामध्ये सगळं स स्वच्छता करतो, घरातले सगळे भांडी कुंडी सगळे ज्या ठिकाणच्या पूर्ण घर हे स्वच्छ करून आपण दिवाळी हा सण उत्साहात साजरा करतो. पण आपल्या आजूबाजूचा परिसरच स्वच्छ नसेल तर आपण दिवाळी कशा पद्धतीनं साजरी करू? या शासनाला, प्रशासनाला याची या ठिकाणी सिडकोला तर लाजच वाटली पाहिजे, कारण आज सिडकोच्या हातात, एम I D सीच्या हातामध्ये हा सगळ्यात महत्त्वाचा एरिया आहे आणि सगळ्यात या सिडकोनी आणि एम I D सीनी हे हातात घेऊन या गोष्टी केल्या पाहिजे. यानुसार आज ही मोहीम राबवण्यात येत आहे. मी परत एकदा विनंती करतो सिडको प्रशासनाला आणि एम I D C प्रशासनाला की त्यांनी लवकरात लवकर ही मोहीम हातात घ्यावी, जेणेकरून आज आपण जर बघितलं तर खूप मोठ्या प्रमाणात कचरा हा साचलेला आहे आणि ह्या कचरा उकळण्याचं काम या दोन्ही गोष्टी या शासनाचं आहे, या सिडको प्रशासनाचं आहे आणि एम I D C प्रशासनाचं आहे. तर आज या नाही काहीतरी फुल नाही फुलाची पाकळी म्हणून आम्ही हे काम हातात घेतलेलं आहे. जेवढं शक्य होईल तेवढं आम्ही करण्याचा प्रयत्न करतोय, पण हे प्रशासनाशिवाय ही गोष्ट शक्य होणार नाही. एवढं बोलतो, माझे दोन शब्द संपवतो.
स्थानिक स्थानिक ग्रामपंचायत तुम्हाला सहकार्य करत नाही का?
स्थानिक ग्रामपंचायत सहकार्य करते, पण ॲक्च्युअल जर बघितलं तर कचरा साफ करण्यासाठी जे मोठे टेंडर्स निघतात, ज्या गोष्टी मोठ्या मोठ्या लेवलवर होतात, ह्या गोष्टी या ठिकाणी टेंडर्स निघून सुद्धा दहा दहा पंधरा पंधरा लाखाचे टेंडर आहे महिन्याला, आणि हे कचरा या ठिकाणून कधीही साफ होत नाही.
हां.
आतापर्यंत बजाजनगरमध्ये साफच झालेलं नाही आहे. तर सगळ्यांना विनंती आहे या स्थानिक प्रशासनाला की त्यांनी पट लवकरात लवकर ही मोहीम हाती घ्यावी. जर ही मोहीम हाती घेतली नाही तर उद्या मोठ्या प्रमाणात हा विश्व हिंदू परिषद असेल किंवा जनसेवा फाउंडेशन असेल, मोठा आक्रोश मोर्चा काढणार आहे. यानुसार तुम्हाला आजच या ठिकाणी विनंती वजा आक्रोश असं सांगू इच्छितो. मी प्राध्यापक सोनवणे, जर हा लवकरात लवकर दिवाळीच्या अगोदर जर हा कचरा स्थानिक प्रशासनाने साफ केला नाही तर हा कचरा पूर्णपणे त्या एम I D सीच्या ऑफिसमध्ये आणून टाकला जाईल. ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी मी स्वतःहून सांगतोय.
किती विद्यार्थ्यांनी या
सर, एक महत्त्वाचा भाग असा आहे की आपण ज्या घरामध्ये राहतो त्या घराच्या अवतीभोवतीचा परिसर स्वच्छ करणं हे त्या घरात राहणाऱ्या माणसाची जबाबदारी नाही का?
जबाबदारी माणसाची आहे, पण ज स्थानिक प्रशासनाने तिथं कुंड्या ठेवल्या पाहिजे. त्या ठिकाणी वेगवेगळे कचरा संकलनसाठी वेगवेगळे प्रत्येक चौकामध्ये त्या ठिकाणी मोठमोठ्या डस्टबिन ठेवल्या पाहिजे. हे स्थानिक प्रशासनाची जबाबदारी ना, माणसाने तो कचरा टाकायचा कुठं, त्याच्यासाठी एक जागा नियुक्त झाली पाहिजे. आज एवढ्या मोठ्या प्रमाणात सिडको काम करतं, एम I D C काम करतं, मग त्यांनी कोण कोणत्या आज सुविधा पुरवलेल्या आहेत? एक प्रकारच्या बी सुविधा नाही आहे. या सुविधा त्यांनी आज दाखवून द्याव्या. त्यांनी दाखवून दिल्या तर मग जनता कशासाठी तो कचरा बाहेर टाकेल? मग कचरा टाकायचं कुठं? आज ना ग्रामपंचायत एवढं मोठं या ठिकाणी आज M I D C area आहे, एक लाखाची संख्या ह्या एम I D सीमध्ये राहते. औद्योगिक परिसर आहे, औद्योगिक परिसरमध्ये कामगार वर्ग मोठ्या प्रमाणात आहे. याची व्यवस्था काय ही शास या प्रशासनाने दाखवून द्यावी.
किती विद्यार्थ्यांनी याच्यामध्ये सहभाग घेतला?
आज कमीत कमी हजार विद्यार्थी आहे, विश्व हिंदू परिषदेचे कमीत कमी या ठिकाणी पाचशे लोक आहे, जनसेवा फाउंडेशनच्या महिला भगिनी आहे खूप साऱ्या. या ठिकाणी कमीत कमी प्रत्येक चौका चौकामध्ये आमचे कमीत कमी एक हजार लोक काम करताय. तर हजार लोकांच्या माध्यमातून जेवढा कचरा आम्ही काय करू शकतो, आम्ही फक्त स्वच्छता करू शकतो, पण ते उचलण्याचं काम हे स्थानिक प्रशासनाचं आणि एम I D सीचं आहे, त्यांनी ते उचललं पाहिजे.
बरोबर. कोणते कोणते भाग करण्यात आले आज?
आज प्रत्येक मंदिर परिसर असेल, त्याचा आजूबाजूचा भाग असेल, हे छोट्या छोट्या लेवलमध्ये आम्ही घेतलेला आहे.
सविता दिलीप हिरे, अं, जनसेवा फाउंडेशनचे सभासद आहे.
हां.
महिलांनी, मी म्हणते सर्वांनीच स्वच्छता केली पाहिजे. महिलांनी घरातला कचरा जो आहे तो पुरुष मंडळीजवळ देऊन देता जाता येता सर्व्हिसला आणि ते बाहेर टाकून देत आहेत इकडं. तर आ, झालं काय, कचरा गाडी येते, कचरा गाडीमध्ये वेगवेगळा कचरा करायचा असतो, पण तो अर्ध्या महिला महिलांनी ही जनजागृती स्वतः केली पाहिजे. त्यांनी क- घरातला कचरा हा वेगवेगळा करूनच टाकला पाहिजे. वेगवेगळा कचरा केला म्हणजे इथं जे स- घाण होते ते होणार नाही आणि अ, आपल्या घरातला कचरा स- स- गाडीत कचरा गाडीत टाकला पाहिजे. जर महिलांनीच हे केलं तर हे कचरा इथं होणार नाही. कचरा झाला नाही म्हणजे प्रशासन बी तिथं थोडंसं लक्ष देईल. प्रशासनाने इथं येऊन लक्ष दिलं पाहिजे, कारण की मुलं आजारी पडतात, वेगवेगळ्या बिमाऱ्या चालू आहेत.
वरती धरा ना. अरे तुम्ही
जर काही झालं समजा तर सम आपण सर्वांनी मिळून जर केलं तर ही स्वच्छता होईल. प्रशासनाने बी लक्ष घातलं पाहिजे. जर प्रशासनाने नाही लक्ष घातलं तर दिवाळीच्या आधी हा आम्ही कचरा ऑफिसला आणून नक्कीच टाकू.
मॅडम, इथं पाहायला मिळत आहे, तुम्ही कचऱ्याचं तर सांगताय, परंतु इथं कचरा कुंड्या नाहीत, संकलनाची
तुम्ही तुम्ही जन जनसेवाच्या वतीनं का
हा हा कचरा कुंड्या पण नाहीये.
व्यवस्था नाही यांची.
प्रशासनाने ते कचरा कुंड्याची पण व्यवस्था केली पाहिजे आणि तो कचरा दर दोन दिवसाला पण नि- घेऊन गेले पाहिजे, नाही तर कचरा गाडी येतच नाही. आणि ते कुंड्या जरी ठेवल्या आणि ते साफ नाही केलं तर मग इथं सर्वजण आजारी पडतील आणि इथं मोठ्या संख्येने.
पुढचे पुढची भूमिका तुमच्या जन जनसेवा फाउंडेशनची काय राहणार आहे प्रशासनाच्या विरोधात?
आमची पुढची भूमिका दिवाळीच्या आधी प्रशासनाला आम्ही दाखवून देऊ की ऑफिसमध्ये हा कचरा आणून टाकण्यात येईल. सर्व महिलांनी मिळून हा कचरा तिथं ऑफिसमध्येच आणून टाकण्यात येईल, नाही तर इथं व्यवस्था प्रशासनाने अगोदर केलीच पाहिजे.
ठीक आहे.
जनसेवा फाउंडेशन आणि ते विश्व हिंदू परिषद या तिन्ही संस्थाच्या माध्यमातून जवळपास दोनशे स्वयंसेवक यांचे आलेले आहेत व गरुड फाउंडेशनतर्फे त्यांचे विद्यार्थी जवळपास
का बंद करा ना जरा, बंद करून घ्या ना. तुमचं सगळं कॅमेरा फिट केलं तुम्ही सगळं. आता नंतर बघायला, हो नंतर बघायला.
ते दोषी आहे ग्रामपंचायत सर्व शहरचा इथं एम I D सगळं कचरा इथं आणून टाकू लागले स्वतःहून.
हा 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 मग ते गाय बैल इकडं थोडस थोडस इकडे इकडे कर.